तर मित्रांनो, आपण माग मागील व्हिडिओमध्ये पाहिलं असाल की आपण मेथी घास, दशरथ घास तसेच विविध चाऱ्यांची माहिती आपण पाहिलेली आहे. जर कोणी आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी किंवा बघणाऱ्यांनी पाहिली नसेल तर आपल्या मागील व्हिडिओमध्ये जाऊन पाहावी. तर आज मित्रांनो आपण मेथी घासवर पडणाऱ्या मावा या आजारावर आपण थोडीशी माहिती आपल्या आमच्या अनुभवातून आलेली ती आपल्याबरोबर शेअर करणार आहोत. तर मित्रांनो, पाहत आहोत आपण की आपल्या या प्लॉटवर माव्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर या झालेल्या प्रादुर्भावावर <clears throat> शेतकरी मित्रांनी काय करावे, तर यावर काराटे म्हणून एक औषध येतं, त्याची आपण याच्यावर फवारणी घ्यावी. त्यामुळे काय होईल की जी माव्याची जी प्रादुर्भाव झालेला आहे तो दूर होण्यासाठी आपल्याला नक्कीच फायदा होईल. तसेच आपण काराटे हे औषध मारल्यानंतर आपण पाहू शकतो की मावा जाऊन त्या मेथी घासामध्ये एक प्रकारची अजून आपल्याला ग्रोथ मिळू शकते. तसेच आपण इथं पाहू शकतो की आपण या मेथी घासाच्या प्लॉटमध्ये ज्यावेळेस मावा पडलेला आहे त्याची आत्ता आपण पाहू शकता जवळ येऊन की सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मी याची एक स्टीम तोडून दाखवतो, जरा झूम करा ह्याच्यावर. अशा प्रकारे याच्यावर मावा आणि आता आळीसुद्धा कुठे कुठे दिसायला लागलेली आहे, आपण पाहू शकता. तर आपण अ, अ, काल हा प्लॉट भिजवलेला आहे आणि आपण आता उद्या सकाळी सकाळी याच्यावरती काराटे औषधाची आपण फवारणी करणार आहोत. जर आपल्या इथे काराटे मिळत नसेल तर दुसरी कुठलीही आपण औषध औषध औषधदाराच्या दुकानाकडून विचारून घेऊ शकता आणि आपला मेथी घास वाचवू शकता.